बर.
सगळ्यांची तयारी पण आज माझं जमणार नाही.
झाली. का बरं ग?
बाई, आज माझ्या घरी मोठा कार्यक्रम आहे.
मावशी, म्हणजे आज तुझ्या घरी मोठा कार्यक्रम?
हा. मोठा कार्यक्रम.
काय कार्यक्रम आहे ग?
आज माझ्या घरी जागरण गोधडी.
काय आहे? जागरण गोंधळ तरी म्हणाय.
पाहिलं, तुला काय ऐकू येत नाही का काय? जागरण आणि गोंधळ.
जागरण आणि गोंधळ.
हा. वाघे मेले येईना.
आता वाघे मेले कश काय येतील?
अगं मेलगाडी ना.
बर.
वाघ्याल्या देवाची पूजा केली बाई.
हा, हा.
वरच वरच सर्वांना वाढलं.
बर.
मागचं राहिलं एकटी ना खाल्लं.
काय होत ग?
काय होत?
हा?
उसळ होता, बाजरीची भाकर होता, कांदा होता, चपाती होता, भात होता.
अगं होत म्हणावं.
नुसतं होतं म्हणा.
हा.
भात होत, उसळ होत, बाजरीची भाकर होत.
अगं भात होता, बाजरीची भाकर होती, उसळ होती.
असं म्हणायचं.
हा.
सगळं नगर एक झालं बाई.
हो.